Hello friends, welcome to homemade recipe with Vaishali. एका परातीत आपण तीन कप मैदा घ्यायचा आहे. मैदा घेताना तुम्ही पाहू शकता मी छान असं दाबून घेतलेला आहे मैद्याच्या कपामध्ये. हा वजनाने अर्धा किलो मैदा आहे. त्यानंतर पाव कप आपण याच्यामध्ये बारीक रवा ॲड करून घ्यायचा आहे. एक टीस्पून मीठ ॲड करायचं आहे आणि मी ते अर्धा कप तूप वितळून घेतलेलं आहे. ते तूप आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये. खूप जास्त गरम तूप नाही घेतलं आहे मी, गरम आहे पण खूप जास्त गरम नाही आहे. ते तूप आपण छान असं पिठाला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं पिठाला आपण किंवा असं हातावरती चोळूनसुद्धा मी छान तुम्ही पिठाला हे तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तर तुम्ही पाहिलंच असेल की थोडंसं बाइंड होत नाही आहे. तर मी थोडंसं दोन चमचे तूप होतं ना ते पण याच्यामध्ये वापरून घेतलं आणि छान अशी मूठ तयार होते. आता थोडंसं मी हे पीठ बाजूला ठेवून देते आणि आपल्याला एक साखरेचं पाणी तयार करायचं आहे. तर आपल्याकडे तीन कप मैदा होता तर मी ते एक कप साखर घ्यायची आहे, पण थोडंसं कमी गोड खाण्यासाठी मी ते एक कपपेक्षा थोडीशी कमी साखर घेतली आणि एक कप पाणी घेतलं आणि हे पाणी आपण गॅसवर ठेवून साखर वितळेस तोपर्यंतच ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर खूप जर घाई असेल ना आपल्याला तर आपण थंड पाण्यात हे पातेलं ठेवून दिलं ना तर ते पटकन थंड होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता मी याच्यामध्ये बोट घालते, अजिबात गरम नाही आहे पाणी. गरम गरम पाणी वापरायचं नाही आपल्याला याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी वापरून आपण छान असं हे शंकरपाळ्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसर मळायचं हे पीठ. पंधरा ते वीस मिनटं आपण छान हे पीठ रेस्ट करून दिलेलं आहे आणि त्यानंतर आपण याचे छान असे शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहे. छान अशी आपण चपाती लाटून घ्यायची आणि थोडंसं ट्रिक करायची आपण लेयर्स येण्यासाठी. तर असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि परत एकदा लाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इतकं असं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही. थोडं जाड असेल ना तरच छान असे लेयर्स शंकरपाळीला येतात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजप्रमाणे लहान मोठे असे शंकरपाळे कट करून घेऊ शकता. एका बाजूला आपण तेल गरम करायला ठेवायचं स्लो गॅसवरती. तेल आपलं व्यवस्थित स्लो गॅस स्लो असेल ना किंवा नॉर्मल एकदम गरम असेल तेव्हा आपण शंकरपाळी छान फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल की छान असे लेयर्स ह्या शंकरपाळीला आलेले आहेत आणि आतपर्यंत छान शंकरपाळी भाजली जाते जेव्हा आपण स्लो गॅसवरती छान ती अशी फ्राय करून घेतो. तर I hope friends आजची तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स करून पण सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. घरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका विसरू नका. त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवरती क्लिक करायला लागेल. भेटूयात पुढच्या रेसिपी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. Thank you.